नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Sagar Patil 7272 vlogsमध्ये. तर आपण जो बैलगाडा डेकोरेशन केला होता त्याच्यामध्ये जो रिव्हर्स फॉरवर्ड ज्यासाठी जी वायरिंग केली होती, जो रिले वापरला होता, तर तो रिले कसा यूज केला आहे, त्याची वायरिंग कशी केली त्याबद्दल आज हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर ह्याच्याकडे नीट लक्ष द्या, कारण समजवणे खूप क्रिटिकल आहे. समजलं तर एकदम इझी आहे, पण ज्यांना वायरिंगचा नॉलेज नाही आहे, म्हणजे इलेक्ट्रिशियन नाही आहे, त्यांना समजण्यामध्ये थोडा जड जाईल. तर माझ्या परीने मी जेवढा होईल तेवढ्या सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण वायरिंग थोडी क्रिटिकल आहे रिलेची. जर इलेक्ट्रिशियन असाल तर त्यांना माहीत असेल, बाकीच्यांना जर इलेक्ट्रिकमधलं काही नॉलेज नसेल तर त्यांना थोडं जड जाईल. तर चला, पहिला आपण रिले काय आहे, रिले कसा वर्क करतो, रिलेचं काम काय ते दाखवतो मी तुम्हाला. तर रिले बऱ्याच प्रकारचे असतात, तर तुम्हाला मी रिले दाखवतो, माझ्याकडे जेवढे टाईपचे आहेत ते. तर बघू शकता, हा पण एक रिले आहे. ह्याच्यामध्ये दोन कॉईल जे आहेत, एक कॉमन, एक NO, एक NC, हा एकच आहे. ह्याच्यामध्ये पण सेम तसंच आहे, दोन कॉईलचे आहेत, एक NOच आहे ह्याच्यामध्ये. ह्याला कॉईलला सप्लाय दिल्यानंतर हा नॉर्मली ओपन होतो. हा एक आहे. ह्याच्यामध्ये पण हे दोन कॉईलचे आहेत. ही कॉईल असते, ह्याला सप्लाय दिल्यानंतर ह्यातली ही जी पिन आहे याला सप्लाय दिल्यानंतर ह्याच्यात मॅग्नेटिक फील्ड तयार होऊन याचा जो ही मधली पिन आहे ती इकडं, आता बघा ह्या साईडला टच आहे, ती तिकडं जाईल त्या साईडला. तर अशा प्रकारे ह्या असे वेगवेगळ्या प्रकारचे रिले आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो रिले काम कसा करतो. पहिले आपण रिले काम कसा करतो ते समजून घेऊया. I hope तुम्हाला मी पुरेपूर समजवण्याचा प्रयत्न करतोय. जर इलेक्ट्रिशियन असाल तर त्यांना माहीत असेल, त्यांना सांगायची गरज नाही आहे. बट जे नवीन आहेत, ज्यांना इलेक्ट्रिकलचं काय माहीत नाही, त्यांच्यासाठी हा आहे. तर बघा, ही ड्रॉइंग काढली मी रिलेची. तर मी तुम्हाला ड्रॉइंगमार्फत समजवतो काय कसं आहे. तर ही कॉईल आहे, तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ही कॉईल मी दाखवले, कॉईलचा प्लस मायनस, कॉईलचा प्लस मायनस, तर ही कॉईलचा सप्लाय प्लस मायनस. त्याच्यानंतर कॉमन, त्याच्यामध्ये एक पिन कॉमनची आहे, एक पिन कॉमनची आहे, तर ही कॉमन आणि एक NO, एक NC. जेव्हा तुम्ही कॉईल किती पण असू दे, एक 24 व्होल्ट DC, 230 volt AC किंवा 12 व्होल्ट DC, जसं तुम्ही RELAY म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे असेल. जर 24 व्होल्ट DC असेल तर इथून मला इथं 24 व्होल्ट द्यायला लागेल, 12 व्होल्ट DC असेल तर 12 व्होल्ट द्यायला लागेल. तर जेव्हा याला सप्लाय भेटतो, आता बघा आपण NC काय समजून घेऊ. NC normally contact, normally contact बोलले तो ह्याच्यामध्ये तुम्ही सप्लाय नसताना, म्हणजे या कॉईलला सप्लाय नसताना जो कॉन्टॅक्टमध्ये राहतो, म्हणजे बघा हा कॉमन याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला आहे, त्याला NC बोलतात. म्हणजे नॉर्मल पोझिशनला कॉन्टॅक्टमध्ये राहतो त्याला NC, म्हणजे नॉर्मली कॉन्टॅक्ट. आणि जेव्हा सप्लाय नसेल तेव्हा हा कॉन्टॅक्टमध्ये नाही, म्हणजे हा जो पिन आहे ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, म्हणजे हा कॉमन ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, त्याला NO बोलतात, नॉर्मली ओपन. जेव्हा तुम्ही याला सप्लाय द्याल, सप्लाय दिल्यानंतर इथं मॅग्नेटिक फील्ड तयार होऊन ही जी पिन आहे ही याच्याकडे खेचली जाते. खेचल्यानंतर हा कॉन्टॅक्ट इथून कट होऊन ह्याला टच होतो. तर तुम्हाला दाखवतो, जेव्हा तुम्ही याला सप्लाय द्याल कॉईलला सप्लाय भेटल्यानंतर हा कॉन्टॅक्ट ह्याच्यामध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार होऊन हा इकडं याला खेचतो, ही कॉईल याला खेचते. खेचल्यानंतर हा जो नॉब आहे, नॉब नाही बोलू शकत ह्याला, हा एक पिन आहे, ही पिन ही इथं मॅग्नेटिक फील्ड तयार झाल्यानंतर ह्याच्याकडे आकर्षित झाली होते आणि आकर्षित झाल्यानंतर हा ह्याला टच होतो इकडं, कारण इकडं मॅग्नेटिक फील्ड तयार झाले, हा याला खेचतोय. खेचल्यानंतर जो हेतून सप्लाय जो हिथून जात होता तो इथून कट होऊन तो आता इथून NO मधून येतो. म्हणजे आता NOचा NC झाला आणि NCचा NO झाला. तर बघा आता आपण ह्याच्या परत एकदा तुम्हाला दाखवतो. तर ही इथून आता ह्याला सप्लाय नाही आहे, हा सप्लाय इथून येऊन NC मधून चालला आहे या पॉईंटमधून. जेव्हा आपण ह्याला सप्लाय देतो, सप्लाय दिल्यानंतर इथं मॅग्नेटिक फील्ड तयार होते. मॅग्नेटिक फील्ड तयार झाल्यानंतर हा याला खेचतो, खेचल्यानंतर ह्याचा कॉन्टॅक्ट तुटून ह्याला कनेक्ट होते. कनेक्ट झाल्यानंतर हा इथून सप्लाय ह्याच्यातून पास होतो, इथून सप्लाय कट होतो, इथून चालू होतो. तर नॉर्मली असा काम करतो RELAY. आणि ही इथं स्प्रिंग असते त्याला, जेव्हा ह्याच्यातून सप्लाय कट झाल्यानंतर स्प्रिंग ह्याला परत रिटर्न खेचायचा प्रयत्न करते आणि ह्याला टच करते. मी RELAY कसा काम करतो हे सांगितलं तुम्हाला. आता ह्या रिलेमध्ये जो ही ड्रॉइंग काढली ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉईल एक कॉमन असते, कॉईलचा सोडून द्या, 1 2 3 हे 3 पॉईंट म्हणजे तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये 1 2 हे बघू शकता, हा कॉईलला सप्लाय केला आहे, ह्या कॉईलला सप्लाय केला आहे. आणि त्याच्यानंतर 1 2 3, म्हणजे मी दाखवल्याप्रमाणे 1 2 3 कॉमन NO NC हे 3 पॉईंट आहेत. असे ह्या कॉईलमध्ये तुम्हाला बघू शकता, हा एक सेट म्हणजे हा एक सेट आणि हा एक सेट, असे 2 सेट आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये कॉमन 2 आहेत, 1 2 कॉमन आहेत आणि NO NC पण 2 आहेत. इथं पण NO NO NC NC 2 आहेत. तर आपल्याला जो वायरिंग करायची आहे बैलगाडा मागं पुढं करण्यासाठी, त्याच्यासाठी आपल्याला असे 2 रिले लागणार आहेत. काही रिलेला ऑलरेडी 3 सेट असतात, म्हणजे अजून इथं मध्ये अजून 3 असतात, एक कॉमन, 3 कॉमन, 3 NO, 3 NC. तर तो रिले जर तुम्हाला भेटला तर तुम्ही एका रिलेवर काम होऊन जाईल. तर आपल्याला आपण रिले समजून घेतला आहे, रिले काय असतो, रिले कसा काम करतो. आता आपल्याला रिले सारखाच इम्पॉर्टंट गोष्ट आहे लिमिट स्विच. जो आपण बैलगाडी शर्यत तिचा जो ट्रॅक आहे, जेव्हा बैलगाडी या साईडला येते, एक ह्या साईडला आणि एक आपण स्टार्टिंगला, एक स्टार्टिंगला एक एंडिंगला लावतो तो लिमिट स्विच. त्याचा वर्किंग कसा आहे तो दाखवतो तुम्हाला. तर बघा हा लिमिट स्विच आहे, याचा हा इथं बघा हा स्विच आहे ह्याला, आणि ह्याला 3 पॉईंट आहेत, बघू शकता 1 2 3. त्याच्यामध्ये हा कॉमन आहे, तर बघू शकता ह्याच्यामध्ये वरती पण ड्रॉइंग दिले, हा कॉमन आहे, हा NO आहे आणि हा NC आहे. म्हणजे बघा या ड्रॉइंगमध्ये दाखवल्याप्रमाणे हा याला कनेक्ट आहे, हा कॉमन याला कनेक्ट आहे, म्हणजे कॉमन हा झाला NC आणि हा झाला NO. तर चला मी ड्रॉइंग मार्फत तुम्हाला दाखवतो. तर बघा मी ड्रॉइंग काढले इथं. ह्याचं काम कसं आहे, सेम रिलेसारखंच आहे, सेम त्याच्यामध्ये NO NO NC आणि कॉमन. तर हा स्विच दाबल्यानंतर जेव्हा कॉमनमधून बघू शकता, हा पॉईंट घेऊ आपण इथं, कॉमन याला टच आहे आणि हा NO touch नाही. जेव्हा हा स्विच दाबला जातो तर ह्यातला आतला मेकॅनिझम ह्याला इथून डिस्कनेक्ट करून याच्याशी कनेक्ट करतो. तर बस लिमिट स्विचचा एवढाच काम आहे. तर चला आता लिमिट स्विच तुम्हाला समजला. आता ह्याच्या पुढं मी पूर्ण ड्रॉइंग काढतो, कसा काम करतो, म्हणजे आपला रिले कसे लावायचे आणि लिमिट स्विच कसे लावायचे आणि त्याची वायरिंग कशी, त्याची ड्रॉइंग दाखवतो तुम्हाला.
तर बघू शकता आपल्याला हा RELAY नंबर 1, RELAY नंबर 2, म्हणजे आपल्याला जर तुमच्याकडे 8 पिनचा RELAY असेल तर तुम्हाला 2 RELAY घ्यायला लागतील. तर हे 2 RELAY मी दाखवले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही हा लिमिट स्विच दाखवला आहे. हा स्टार्ट लाईनचा लिमिट स्विच आहे आणि हा एंड लाईनचा लिमिट स्विच आहे. ही बैलगाडी दाखवली मी, इथून स्टार्ट होते बैलगाडी आणि इथं मध्ये मोटर आहे जी आपण दोरी लावून ह्याला खेचणार ती मोटर आहे इथं. तर हा पॉवर सप्लाय 24 व्होल्ट DC आहे, कारण आपले RELAY DC वापरले आपण. आणि जर मोटर पण 24 व्होल्ट असेल तरच ह्याच्यावरून पॉवर सप्लाय मोटरला द्या तुम्ही, अन्यथा जर 12 व्होल्ट असेल किंवा RELAY आपला 12 व्होल्ट असेल तर 12 व्होल्ट पॉवर सप्लाय वापरा. मोटर जर 12 व्होल्टची असेल तर ह्यातून सप्लाय घेऊ शकता. जर तुमच्याकडे RELAY जर 24 व्होल्टचे असतील आणि मोटर जर 12 व्होल्टची असेल तर मोटरला सेपरेट 12 व्होल्टचा पॉवर सप्लाय द्या. तर वायरिंग स्टार्ट करतो आपण. पहिली कंट्रोल वायरिंग कशी करायची ती दाखवतो तुम्हाला. म्हणजे रिलेची जी कॉईल ऑपरेट होते, कंट्रोल करते नॉबला, ती वायरिंग कशी करायची ती दाखवतो. तर कंट्रोल वायरिंग पहिली जाणून घेऊन येणार. तर हे 2 RELAY आहेत, RELAY नंबर 1, RELAY नंबर 2. हा पॉवर सप्लाय RELAY जर 24 व्होल्टचा असेल तर पॉवर सप्लाय 24 व्होल्टचा असेल, जर RELAY 12 व्होल्टचा असेल तर पॉवर सप्लाय 12 व्होल्टचा असेल. हा लिमिट स्विच 1 नंबरचा स्टार्ट पॉईंटचा आहे बघा. हा लिमिट स्विच 2 नंबरचा एंड पॉईंटचा. हे बघू शकता, तुम्हाला समजण्यासाठी बैलगाडी दाखवली आणि हा ट्रॅक दाखवला आहे. तर पहिला बघा लिमिट स्विचचा प्लस मायनस जी कॉईलचा सप्लाय येतो, लिमिट स्विचचा प्लस मायनस कॉईलचा सप्लाय येतो. त्याच्यानंतर हे 2 कॉमन पॉईंट 1 नंबर रिलेचे, 2 NC point 1 number रिलेचे, 2 NO point 1 number रिलेचे. तसंच सेम 2 नंबर रिलेमध्ये 2 कॉमन, 2 NC आणि 2 NO. तर तुम्हाला पहिला स्टार्टिंगचं सांगतो, जी कॉमन आहे, सॉरी ही जी मायनस आहे, मायनस जी कॉईलला सप्लाय देतो आपण, मायनस जी निगेटिव्ह, ती आपल्याला दोघांची एकत्र करून घ्यायची आहे, अशी वायर लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ती वायर एकत्र करून जो पॉवर सप्लाय आहे त्याला कनेक्ट करायचे. तर ही झाली आपली मायनसची कंट्रोल वायरिंगचा मायनसचा झालेलं आहे. एवढीच आहे ह्याच्यामध्ये बघू शकता, ही मायनस मायनस एकत्र केले दोन्ही रिलेची आणि ती एकत्र करून इथं पुढं जो पॉवर सप्लाय त्याला आणले. त्याच्यानंतर आपल्याला पॉवर सप्लायमधून प्लस जो आहे तो घ्यायचा आहे. तर प्लस आपला बघू शकता, प्लस आपला इथून प्लस निघालाय, प्लस गेलाय तो लिमिट स्विच जो स्टार्टिंगला आहे त्याच्या कॉमनला, लक्षात घ्या, त्याच्या कॉमनला गेलेला आहे. प्लस पॉवर सप्लायमधून प्लस गेलाय लिमिट स्विचच्या जो स्टार्टिंगला लिमिट स्विच आहे त्याच्या कॉमनला, आणि त्याच्या NCमधून, लक्षात घ्या NOमधून नाही तर त्याच्या NCमधून निघालाय, तो गेला लिमिट स्विच 2 नंबरच्या कॉमनला. तर हा बघा इथून हा जो 2 नंबर एंडिंगला लिमिट स्विच आहे त्याच्या कॉमनला गेला आहे, आणि त्याच्यानंतर त्याच्या NOमधून, लक्षात घ्या इथून कॉमनला NC common through NCमधून निघाला आहे. आता आपल्याला जो एंडचा लिमिट स्विच त्याच्या NOमधून घ्यायचं आहे, NCमधून न घेता NOमधून वायर बाहेर काढायची आहे आणि ती डायरेक्ट येईल आपल्या रिले नंबर 1च्या प्लसला, आणि तसेच तिथून रिले नंबर 2चा प्लस पण आपल्याला त्यालाच कनेक्ट करून घ्यायचा आहे. तर ही झाली कंट्रोल वायरिंग. कंट्रोल वायरिंगमध्ये अजून एक आपल्याला बघायचं आहे, जी आपण NCमधून वायर गेले ना, जो लिमिट स्विच नंबर 1 जो स्टार्टिंगला आहे त्यातून आपल्याला एक वायर आणायची आहे, एक वायर घ्यायची आहे, जो रिले नंबर कलर वेगळा घेतो, जो रिले नंबर 2 आहे त्याच्या एक कोणत्याही एका कॉमनला, तर ही आली इकडं कॉमनमध्ये, लक्षात घ्या NCमधून लिमिट स्विच जो स्टार्टिंगला आहे त्याच्या NCमधून बाहेर जो NCमधून आलेली तिथूनच घ्यायची आहे. ह्याच्या लिमिट स्विच सॉरी रिलेच्या रिले नंबर 2च्या एका कॉमनला आणि त्याच्या NOमधून रिले नंबर 2च्या कॉमनच्या NOमधून आणायची आपल्याला वायर, ती जोडायची आहे प्लस परत दोन्ही रिलेच्या प्लसला, म्हणजे तुम्ही एका कुठल्याही प्लसला देऊ शकता. लक्षात घ्या ही वायरिंग, कारण ही होल्डिंगचं काम करणार आहे. तर ही झाली कंट्रोल वायरिंग. परत एकदा रिपीट करतो, दोन्ही मायनस एकत्र करून जो पॉवर सप्लाय आहे त्याच्या मायनसला आला, त्याच्यानंतर पॉवर सप्लायच्या प्लसमधून वायर निघाली, ती गेली लिमिट स्विच जो स्टार्टिंगला आहे त्याच्या कॉमनला, कॉमनमधून लिमिट स्विच जो पहिला लिमिट स्विच आहे स्टार्टिंगचा त्याच्या NCमधून निघाली, कॉमन थ्रो जाऊन NCमधून निघाली, NCमधून निघून जो लिमिट स्विच लास्टला आहे आपला एंडचा त्याच्या कॉमनला गेली, त्याच्या कॉमनमधून निघून त्याच्या कॉमन थ्रो एनओमधून निघाली. लक्षात घ्या, इकडे NCमध्ये, इकडे एनओमधून निघाली, ती आली डायरेक्ट इकडं आपल्या रिले नंबरचे एक प्लसला, जी ह्याचा कॉईल सप्लाय त्याच्या प्लसला, आणि दोन्ही रिलेचे प्लस प्लस एकत्र शॉर्ट करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही रिलेला एकदाच सप्लाय जाईल. त्याच्यानंतर लिमिट स्विच 2 नंबर आहे, सॉरी 1 नंबर आहे लिमिट स्विच, त्याचा जो NCमधून आपण तिकडे वायर नेले, प्लस अजून तिथून एक NCमधून वायर काढायची आहे, ती आणायची आहे रिले नंबर 2च्या कॉमनला, आणि कॉमन नंतर रिले नंबर 2च्या एनओमधून अजून एक वायर घ्यायची, ती डायरेक्ट रिले नंबर 1च्या जे आपण 1 आणि 2, 1 आणि 2ची प्लस एकत्र केले तिथं जॉईंट करायचं आहे. तर हा एक कंट्रोल सप्लाय, लक्षात घ्या. पॉवर सप्लाय असेल 24 व्होल्टचा तर रिले राहतील 24 व्होल्टचे, पॉवर सप्लाय असेल 12 व्होल्टचा तर रिले आपले 12 व्होल्टचे राहतील, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याचा जी मोटरला सप्लाय जाणार आहे तो एकदा डायग्राम तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, जो आपण कंट्रोल डायग्राम बघितला, पॉवर डायग्राम पण सोपा आहे. पॉवर डायग्राममध्ये लक्षात घ्या, जो आपले 2 रिले वापरलेत, रिले नंबर 1, रिले नंबर 2, तर रिले नंबर 2चा काही उपयोग नाही आहे पॉवर डायग्राममध्ये. तर तुम्हाला पॉवर डायग्रामचा मी दाखवतो. हा समजा इथे एक आता मोटर आपली, हा पॉवर सप्लाय आहे. समजा पॉवर सप्लाय मोटर जर 12 व्होल्टची असेल तर 12 व्होल्टचा राहील इथे, मोटर जर 24 व्होल्टची असेल तर 24 व्होल्टचा पॉवर सप्लाय राहील. तर मी 12 व्होल्ट लिहितो, मोटर 12 व्होल्टची आहे, DC 12 volt DC. तर मोटरला रिव्हर्स फॉरवर्ड करायचा हा पॉवर डायग्राम आहे, तर तुम्हाला दाखवतो. त्याच्यासाठी मी प्लससाठी रेड आणि मायनससाठी ब्ल्यू यूज करतोय. तर बघा, हा पॉवर सप्लायचा प्लस पॉईंट आहे आणि हा मायनस, हा प्लस, हा मायनस, आणि ह्याचा हा प्लस आहे, हा मायनस मोटरचा. तर आपल्याला लक्षात घ्या, रिलेमध्ये तुम्ही NO NC बघून घ्या. कदाचित काही रिलेमध्ये NC इथं असू शकतो, NO इकडे असू शकतो, त्याला काही फरक नाही आहे. तर आता फक्त NO NC लक्षात घ्या. कुठं NO मी NOला वायर सप्लाय द्यायला सांगितलं, NCला द्यायचं. पॉवर डायग्राममध्ये याची गरज नाही आहे. तर आता कॉमन दोन आहेत आपल्या एका रिलेमध्ये. हा रिले आपला पॉवर डायग्राममध्ये जो 2 नंबरचा रिले याचा काही उपयोग नाही आहे, तो फक्त एक कंट्रोलसाठीच वापरला जाता. तर आपल्याला कॉमनला आता बघा, कॉमन नंबर कुठल्याही एका कॉमनला रिले नंबर 1च्या पॉवर सप्लायमधून प्लसमधून न्यायचे एका कॉमनला द्यायचे आणि मायनसमधून जो दुसऱ्या नंबरचा कॉमन आहे त्याला द्यायचे. लक्षात घ्या, एक कॉमनला प्लस गेली, एक कॉमनला मायनस गेले. त्याच्यानंतर दोन्ही NO दोन्ही NC, त्यासाठी आपल्याला बघा आता इथं लक्षात घ्या नीट, तर ह्याच्या दोन्ही NC आहेत, दोन्ही NO आहेत. तर आपल्याला इथं आता इथं तुम्ही कॉमनला पॉवर सप्लायचे प्लस मायनस दिली, त्याच्यानंतर NCला हा एक नंबर याच्यामध्ये समजा जर हा ह्याचा NC क्रॉसमध्ये याच्या NOला न्यायची वायरिंग आणि ह्याचा NC ह्याच्या या साईडला, लक्षात घ्या. तर आपल्याला असं क्रॉसमध्ये शॉर्ट करायचं आहे, म्हणजे ह्या NCतून इकडं वायर कनेक्ट करायची आहे आणि ह्याच्या NCतून ह्या NOला कनेक्ट करायची आहे. म्हणजे तुम्ही शोल्डर करून इथं घेऊ शकता असा वायरिंग. आणि नंतर त्याच्यानंतर इथून इथं आता कुठली तुम्ही कुठली पण येऊ शकते, इथून एक वायर काढायची ह्या NOतून, ती द्यायची मोटरच्या प्लसला आणि ह्या दुसऱ्या NOतून वायर द्यायची मोटरच्या मायनसला. तर हा आहे पॉवर डायग्राम. आता हा कसा वर्क करतो ते दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बोला का हा रिव्हर्स फॉरवर्ड कसा होईल, तर थोडक्यात सांगतो रिव्हर्स फॉरवर्ड कसा होईल. आता जेव्हा नॉर्मल कॉन्टॅक्ट असेल, नॉर्मल कॉन्टॅक्ट म्हणजे रिलेला सप्लाय नाही आहे, तर बघा नॉर्मल कॉन्टॅक्ट असल्यामुळे हा इथून प्लस आला तो NCमध्ये. आता हे दोघं कनेक्ट आहेत, कॉन्टॅक्ट आहेत, कॉमन आणि NC हे कनेक्ट आहेत. तर हा प्लस इथून गेला, ह्याच्या थ्रू आपण इकडं वायर टाकले, तर हा इथून इकडं ह्याला प्लस भेटला, इकडून हा असा आला, ह्याच्या NCतून हा इकडं गेला, इकडं मायनस भेटला, म्हणजे इथं डायरेक्शन आपली उलटी झाली, लक्षात घ्या. आणि जेव्हा कॉईलला सप्लाय येईल, कॉईलला सप्लाय आल्यानंतर लक्षात घ्या कॉमन आणि NO connect झाला आणि कॉमन आणि हा NO connect झाला. मग त्यावेळेला काय होईल, ही मायनस NOमधून मायनस होऊनच जाणार आहे आणि ही प्लस NOमधून प्लसच होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे मोटर जर अशी फिरत असेल तर ती म्हणजे नॉर्मल. आता बघा परत एकदा दाखवतो.
रिलेला सप्लाय नाही आहे, प्लस आली, कॉमन ह्याला कनेक्ट आहे, कॉमन ही प्लस गेली NCला, NCतून आपण वायर इकडं पुढं सप्लाय नाही केला, मग NCतून आपण वायर क्रॉस केले ह्याच्या एनओतून, मग ही आली प्लस इथून इथं, इथून इथं आणि इथून इथं, मग इथून ह्या कॉमनमधून इकडं प्लस निघाले आणि ह्या कॉमनमधून इथून आले इकडं आणि इकडं मायनस निघाले. त्याच्यामुळे इकडं प्लस मायनस, जेव्हा कॉईलला सप्लाय नसेल तेव्हा इकडून प्लस जाईल मोटरला, इकडून मायनस जाईल, जेणेकरून मोटरचे रोटेशन क्लॉकवाईज फिरेल किंवा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननुसार. आणि जेव्हा आपण कॉईलला रिलेला सप्लाय देऊ, सप्लाय दिल्यानंतर कॉमनचा कॉन्टॅक्ट चेंज होणार, NCला कट करून NOला जाणार. मग त्याच्यात त्या काय होणार, जेव्हा आपली ही मायनस इथून डायरेक्ट इकडे ह्या साईडला NOला कनेक्ट जाणार. NOला कनेक्ट झाल्यामुळे काय झाला, जी पहिल्या पोझिशनला प्लस होती ती इथं मायनस आली. आणि तशीच सेम इथून कॉमनला सेम तसाच त्याच प्रकारे बघा, इथून कॉमनमधून निघाले ती इथून आपण जेव्हा कॉईलला सप्लाय दिला, कॉमनमधून NCचा कॉन्टॅक्ट तुटला, तो आला NOला. मग कॉमनमधून रेड आले इकडे डायरेक्ट बघा मायनसच्या जागी प्लस भेटले, म्हणजे मायनस प्लस, मग त्यावर रोटेशन अशी उलटी होते. तर हा आहे पॉवर डायग्राम. I hope तुम्हाला समजला असेल. तर एकदा बघा आणि ह्या प्रकारे तुम्ही बैलगाडा मागं पुढे करू शकता. मोठी प्रोसेस आहे, नीट लक्ष द्या, नीट लक्ष दिला तरच समजेल. I hope तुम्हाला समजलं असेल. मित्रांनो, आपल्याला पॉवर वायरिंगमध्ये एक मध्ये स्विच टाकायचा आहे, तर तो मी पहिल्या डायग्राममध्ये तुम्हाला दाखवायला विसरलो. तर बघा, ही पॉवर वायरिंग आपण जेव्हा रिलेतून आउटपुट काढतो मोटरकडे, तर त्याच्या एका वायरीला कुठल्याही प्लसला घ्या किंवा मायनसला घ्या, तिथं जो आपला नॉर्मल बोर्डामधला स्विच असतो, जो आपण घरी आपले नॉर्मल फॅन किंवा लाईट चालू करायला तसा स्विच घ्यायचा आहे. आणि त्याची ह्याच्या जे आपण रिलेच्या आउटपुटमधून एक वायर काढतो तो स्विचमध्ये जायला आणि स्विचमधून मोटरला द्यायची, जेणेकरून जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा इथून आपण मोटर बंद करू शकतो. म्हणजे जर आपल्याला पुढं न्यायची असेल ना, तिथं आपल्याला पुढं थांबवायची असेल, थांबवण्यासाठी स्विच बंद करू शकतो. थांबल्यानंतर परत मागं आणायची असेल तेव्हा बटन चालू करून मग मागं येईल ती. मागं आल्यानंतर जेव्हा आपण स्टार्ट पॉईंटला जेव्हा तिला स्टॉप करायची असेल तेव्हा हा स्विच कामास येतो. जेव्हा जेव्हा तुम्ही मागं जेव्हा स्टार्ट पॉईंटला आल्यानंतर हा स्विच बंद करायचा आहे, जेणेकरून ती जवळ बैलगाडी आपले तिथंच थांबेल, स्टॉप होईल. आणि नंतर मग दोन्ही आपल्याला एकसाथ, म्हणजे एक आपण ह्या एका ट्रॅकचा बघतोय, तर हा स्विच चालू करायचा आहे. चालू केल्यानंतर हा पूर्ण आपली प्रोसेस चालू होईल.
तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ पूर्णपणे समजली असेल. Power wiring, control wiring, relay काय आहे, लिमिट स्विच काय आहे. इलेक्ट्रिशियन असेल तर त्यांना सांगायची गरज नाही आहे, त्यांच्यासाठी ही गोष्ट कॉमन आहे, लिमिट स्विच, रिले वगैरे. बट ज्यांना ही गोष्ट माहीत नाही त्यांच्यासाठी आपण ही व्हिडिओ बनवली. आणि आपण स्टार्टिंगला रिले कसा काम करतो हे बघितलं, नंतर लिमिट स्विच कसा काम करतो हे बघितला, आणि त्याच्यानंतर आपल्याला रिलेला कंट्रोल वायरिंग कशी करायची ते दाखवलं तुम्हाला पॉवर सप्लाय थ्रू. आणि नंतर तुम्हाला मोटरला जो बैलगाड्या याला मागं पुढे करणार त्या मोटरला पॉवर सप्लाय, पहिला कंट्रोल सप्लाय बघितला रिलेचा, नंतर पॉवर सप्लायची वायरिंग बघितली. तर ही पूर्ण व्हिडिओ अशी आहे. तर बघा, तुम्हाला जर नसेल समजली तर इलेक्ट्रिशियन कोण असेल त्याची हेल्प घ्या, तर त्याला हा परफेक्ट समजून जाईल. नॉर्मल आहे, जो रिव्हर्स फॉरवर्ड स्टार्टर आपण बनवतो इलेक्ट्रिशियनला माहीत असेल, तशीच वायरिंग करायची. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर ही व्हिडिओ समजली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतली तुमच्यासाठी, कारण एवढी डिटेलमध्ये कोण व्हिडिओ बनवत नाही आणि माझ्यापर्यंत मला जेवढी मला डिटेलमध्ये सांगता आला तेवढं सांगितलं मी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.